लोकशाहीचं अधःपतन रोखण्यासाठी मतदान ही प्रक्रिया पारदर्शी करा यासह विविध मागण्यांसाठी सनातन या संस्थेकडून सांगलीमध्ये निदर्शनं करण्यात आली. ही निदर्शनं मारुती चौकात करण्यात आली. यावेळी हिंदूंचं धर्मांतर रोखण्यासाठी केंद्र शासनानं तात्काळ धर्मांतर बंदी कायदा करावा, हिंदू देवता तसंच देशाचे पंतप्रधान यांना हेतुतः अवमान करणारी वक्तव्य करून तेढ निर्माण करणाऱ्या मौलाना देहलवी यांच्यावरती कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनाला मोठ्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित होते.
हिंदुत्ववादी संघटना आणि हिंदू जनजागृती समितीतर्फे राष्ट्रीय हिंदू आंदोलन घेतो आहोत. हे आंदोलन भारतामधील अनेक राज्यांमध्ये या आठवड्यामध्ये संपन्न होत आहे. आज जर बघितलं तर आपला देश जो आहे तो लोकशाहीच्या माध्यमातून चालणार आहे. मात्र आपल्याकडे ज्या काही निवडणुका होतात त्याच्यामध्ये अनेक गैरप्रकार झालेले आढळून येतात. निवडणुकीसाठी जे काही यंत्र वापरलं जातं त्याच्यामध्ये पण अनेक घोटाळे लक्षात आलेले आहेत. आज जर पाहिलं तर तंत्रज्ञानात पुढे असलेले अमेरिका, फ्रान्स, जर्मनी यासारख्या अनेक देशांमध्ये निवडणुकीसाठी हे यंत्र वापरलं जात नाही. ह्याच्यातूनच आपल्याला हे सर्व काही लक्षात येईल. म्हणून आमची सरकारकडे मागणी आहे की निवडणूक यंत्रणा जी आहे तर ती पारदर्शी बनवावी. त्याचबरोबर महाराष्ट्रातील मुंबई येथील सिद्धिविनायक मंदिरामध्ये.